साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी बेकायदेशीर शस्त्र म्हणजेच गावठी पिस्तूल किंवा कट्टा बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करून त्यांना अवैध शस्त्रांबाबत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांच्या विश्वसनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की कराड शहरातील कन्या शाळेच्या परिसरात दोन इसम त्यांच्या ताब्यात बेकायदेशीर अग्निशस्त्र घेऊन फिरत आहेत. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी सदरची माहिती पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्या पथकास देऊन त्यांना नमूद इसमांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. नमूद तपास पथकाने कन्या शाळा परिसर, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे जाऊन सापळा लावून बातमीमधील दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता एका इसमाच्या ताब्यात एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे असा एकूण 65,600 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदरचे देशी बनावटीचे पिस्तूल हे अभिलेखावरील आरोपी प्रद्युम्न सोळवंडे, राहणार बुधवारपेठ, तालुका कराड, जिल्हा सातारा याचे असल्याचे, त्याने सदरचे देशी बनावटीचे पिस्तूल त्यांच्याकडे दिले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्या विरुद्ध कराड शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1297/2023 IPC कलम 3(1), 25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नोव्हेंबर 2022 पासून आतापर्यंत एकूण 69 देशी बनावटीचे पिस्तूल व कट्टे तसेच 181 काडतुसे व 377 रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, विश्वास सिंगाडे, अमित पाटील, पोलीस अंमलदार विश्वनाथ सपकाळ, आतिश घाडगे, संतोष सपकाळ, विजय कांबळे, संजय शिर्के, शरद बेबले, लैलेश फडतरे, लक्ष्मण जगधने, सचिन साळुंके, प्रवीण फडतरे, अमित माने, अविनाश चव्हाण, गणेश कापरे, अमित सपकाळ, प्रमोद सावंत, राजू कांबळे, स्वप्नील कुंभार, अमित झेंडे, अजय जाधव, ओंकार यादव, विक्रम पिसाळ, मोहन पवार, अरुण पाटील, विश्वास पवार, रोहित निकम, सचिन ससाने, पृथ्वीराज जाधव, मयूर देशमुख, संकेत निकम, प्रवीण पवार, मोहसिन मोमीन, अधिका वीर, शिवाजी गुरव, पंकज बेसके, अमृत करपे, संभाजी साळुंखे, विजय निकम यांनी सदरची कारवाई केली आहे. कारवाईमधील सर्व अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.